श्री स्वामी समर्थ. द्रौपदीचे गर्वहरण. माणूस कधीही आपला झालेला अपमान हा विसरू शकत नाही. त्यात जर एखादा स्वाभिमानी माणूस असेल तर त्याला ती गोष्ट कधीच शक्य नसते. तो फक्त त्या अपमानाचा पुरेपूर बदला घेण्याची अचूक वेळ आणि संधी शोधत असतो. द्रोणाचार्य हे सुद्धा याला अपवाद नव्हते. जेव्हा त्यांना महाराज भीष्म कृपाचार्य यांच्या मदतीने हस्तिनापूरच्या कौरव पांडव राजपुत्रांना धनुर्विद्या शिकविण्याची संधी आणि राजाश्रय मिळाला, तेव्हा त्यांच्याही मनातील पूर्वीची द्रुपद राजाला धडा शिकविण्याची उर्मी उफाळून आली. ज्या कौरव पांडवांना त्यांनी युद्धकला शिकविली, शास्त्रविद्या दिली, त्यांच्याच मदतीने त्यांनी द्रुपद राजाचा बदला घ्यायचे ठरविले. ते फक्त योग्य वेळेची आणि संधीची वाट पाहत होते आणि लवकरच त्यांना ती संधी चालून आली. गुरु द्रोणाचार्य यांनी कौरव आणि पांडव ह्यांना विविध अस्त्र शस्त्र कला ह्यात किती निपुण केले ह्याचे जेव्हा सर्वांसमोर शक्ती प्रदर्शन करण्यात आले तेव्हा भीष्म कृपाचार्य सारे नगरजन त्यांची खात्री पटलीच. त्यानंतर एक दिवस भीष्मांनी गुरु द्रोणाचार्य यांना त्यांचे कौतुक करीत उचित राज सन्मान करीत त्यांना विचारले, गुरुदेव, तुम्ही कौरव पांडवांना जे उचित शिक्षण दिले आहे त्याबद्दल त्यांनी कोणती गुरुदक्षिणा दिली तर ती तुम्हास जास्त आवडेल. आता तिथे उपस्थित असलेल्या कौरव पांडवांना असे वाटत होते की गुरुदेव आपल्याकडून काय आणि कोणती गुरुदक्षिणा मागतील. तेव्हा शांतपणे आणि धीर गंभीर आवाजात द्रोणाचार्य म्हणाले, भीष्मजी, माझी अशी तीव्र इच्छा आहे की या कुमारांनी पांचाल देशीचा राजा द्रुपद ह्याचा पराभव करून त्यास बंदिवान करून माझ्या पायाशी आणावे. गुरु द्रोणाचार्यांची ती इच्छा ऐकून सर्वजण थक्क झाले आणि पुढे चालून द्रुपदाला त्यांनी खूपच अपमानित ठरवून दिले आणि त्यांच्या अपमानाचा बदला त्यांनी नक्कीच घेतला. त्यावेळी हे सगळं ऐकले आणि मात्र दुसऱ्या क्षणी ते काम करण्यासाठी दुर्योधनच आवेशाने पुढे सरसावला. तो म्हणाला, गुरुदेव, आपण कसलीही चिंता करू नका. आम्ही कौरवपुत्र तुमची ही इच्छा अवश्य पूर्ण करू. आणि दुर्योधन तुम्हाला शब्द देतो की मी त्या द्रुपदाचा पराभव करून त्यास साखळदंडाने बंदी करून तुमच्या पायाशी आणेन. दुर्योधन हे मोठ्या आवेशाने म्हणत होता. त्याला दोन कारणे होती. एक तर त्याला आपली शक्ती सामर्थ्य जगापुढे दाखवायचे होते. दुसरे म्हणजे हे गुरुकार्य सफल केल्याचे श्रेय त्याला पांडवांना मिळू द्यायचे नव्हते. पण भीष्म काय किंवा कृपाचार्य काय आणि प्रत्यक्ष द्रोणाचार्य हे सुद्धा मनोमन हे जाणून घेत होते आणि त्यांना विचार पडत होता की पुढे काय होईल. एवढ्यात गुरु द्रोणाचार्य यांनी केवळ तोंडाने अशा वल्गना केल्या की प्रत्यक्षात त्या द्रुपद राजास पराभूत करणे हे तितकेच शक्य नव्हते. आणि म्हणूनच की काय, पण त्यांनी ह्या कामगिरीवर कौरव आणि पांडव या दोघांनी आपापल्या सेना घेऊन जा असे सांगितले.
तेव्हाही दुर्योधनाने आपलीच कौरव सेना घेऊन प्रथम आगेकूच केली. पांडव ही आपली सेना घेऊन ते कार्य गुरुकार्य आपणच करायचे या निश्चयाने पाठोपाठ पांचाल नगरीस गेलेच. इकडे मात्र असे झाले की आपल्यावर दुर्योधनाची सेना चाल करून येत आहे ही खबर मिळताच द्रौपदानेही सर्व शक्तीनिशी त्यांच्याशी सामना करण्याचे ठरवले आणि पुढे चालून जेव्हा ती सेना समोर आली तेव्हा द्रुपदाने मुकाबला केला. इतकेच नाही तर चिवट झुंज देऊन त्यांना रणभूमीत माती चारून परत फिरविण्याची वेळ आणली. त्यावेळी पाठीमागून आलेल्या पांडवांनी मात्र द्रुपदास कडवी झुंज देण्यास त्यात दे माय धरणी काय करून टाकले. अर्जुनाचे बाण आणि भीमाच्या गदेने द्रुपदाची सर्व ताकद मोडली गेली. एका बेसावध क्षणी त्याला घेरले, अखेर बंदी बनविले आणि हस्तिनापुरास आणून आपल्या गुरुच्या पायावर आणून घातले. पांडवाच्या या कामगिरीबद्दल द्रोणाचार्यांनी त्यांची खास प्रशंसा केली. त्यांचे चार चौघामध्ये कौतुक केले. शरणागत द्रुपद राजास द्रोणाचार्य म्हणाले, द्रुपदा, कळाले ना, सगळेच दिवस सारखे नसतात. तू मला तुला राज्य मिळाल्यावर एक गरीब ब्राह्मण म्हणून हिणवून मला अपमानित करून तुझा दिलेला शब्द मोडून मला हाकलून दिले होतेस. तोच मी तुझा बालपणाचा मित्र द्रोणाचार्य आहे. आज मीच माझ्या शूरवीर आणि पराक्रमी पाचच पांडवाच्या हातून तुला पराभूत केले आहे. त्यांनी तुला बंदी करून माझ्या पायाशी आणले आहे. आता त्यात तुझं राज्यच नाही तर तुझा प्राणसुद्धा माझ्याच हातात आहे. बोल, आता ह्या क्षणी मी तुझ्याशी काय करावे अशी तुझी अपेक्षा आहे? तेव्हा खरोखरच द्रौपदाचार्य यांच्या चरणावर द्रौपदीने द्रोणाचार्यांच्या चरणावर मस्तक ठेवले आणि त्यांना माफी मागितली. तिथे येऊन पडलेल्या राजा द्रुपदाने आपली झालेली चूक मान्य केली, शरणागती पत्कारली. त्यावेळी शरणागतास अभय ही राजनीती पाळत द्रोणाचार्याने द्रुपद राजास त्यांच्या प्राणाचे अभय तर दिलेच, त्याबरोबर त्यांनी त्यास त्यांच्या चुकीची जाणीव करून देत त्यांचे अर्धे राज्यही त्यास परत दिले. त्याच्या जिंकलेल्या राज्याच्या अर्धा वाटा त्याला परत करण्याएवढाच मनाचा मोठेपणा आणि उदारता दाखवायला मात्र द्रोणाचार्य विसरले नाहीत. त्यांनी त्यास जीवदान दिले. अपकाराची परतफेड परोपकाराने करायची असते, जो ती त्यांनी करतो तीच खरी मोठी शिकवण आपल्या आदर्श कृतीतून दिली होती. द्रोणाचार्यांच्या त्या वर्तनाने शिष्यांना त्या कृतीतून जाता जाता हाच बोध दिला की माणसाने आपल्या दिल्या वचनाने जगावे, दिलेला शब्द पाळावा. गुरु द्रोणाचार्यांनी ती कृती त्यांच्याबद्दल पांडवाच्या मनातला आदरभाव अधिकच दृढ करून गेला.
श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कथा आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जाता जाता कॉमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.